नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. आता सकाळ सकाळी आलो होतो इथं नाश्ता करायला, बघू शकता इथं. आणि आपले दादा भेटले होते, जे कुठे येतात तुम्ही?
केडगाव.
आपलं केडगावचे येतं, सागर वाळके ब्लॉग म्हणून त्यांचं यूट्यूबला चॅनल, त्यांना सपोर्ट करा.
केडगाव. ब्लॉग.
आणि संतोष सर येते. तर ते आता आले होते सगळे मला भेटायला आणि मी त्यांना भेटलो, खूप छान वाटलं, मस्त वाटलं सगळ्यांना भेटून.
बरं, मग तुम्ही मला सांगा, तुम्हाला किती दिवसापासून मी कॉन्टॅक्ट करतो?
आणि हां, बरेच दिवस झाले मला ते तुम्हाला सांगतो, यूट्यूबला आपलं यूट्यूब चॅनल ज्यावेळेस मी भारत यात्रेच्या यात्रेवर होतो त्या टायमाला सरांनी मला कमेंट केले.
सर नका म्हणू, दादा आहे.
दादाने दादाने मला कमेंट करीत होते, दादा कसा आहे, बरं आहे का, असं तसं.
दादा म्हणा, काय अडचण नाही. भाऊ म्हणा.
म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचं कॉन्टॅक्ट आहे आणि खूप दिवसापासून बघत येते व्हिडिओ आपली, खूप छान वाटतं. आणि त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे,
मित्रांनो, असं सपोर्ट राहू द्या रोहित दादाला.
त्यांनी नवीन चॅनल चालू केलं आहे सागर वाळके म्हणून, त्यांना सपोर्ट करा. आणि आमचा हनुमान आहे इकडे मोबाईलमध्ये बोटं घालू तर ठीक आहे, थोड्या वेळाने आम्ही शूटला.
बरं, मला एक सांगा, कसा वाटतो तुम्हाला नगरचा नाश्ता आजचा?
हा हा, एक नंबर आहे, बघू शकता. मेदूवडा, मेदूवडा खाऊन मेदू वाढलेला आहे आताच.
इडली वडा.
तर आता मस्तपैकी नाश्ता बिष्टा केला आम्ही आणि नाश्ता मस्त असतो नगरचा. तुम्ही कधी पण आले की नाश्ता करून जा, एकदम टॉपचा नाश्ता असतो, सगळीकडे फेमस असतो तो. कारण तो मेदूवडा आणि समोसा फेमस असतो, तुम्हाला माहिती
माझ्या डोक्यात त्यांना मिसळ खाऊ घालायची, पण ते नाश्ता करून बसले.
नाही. नेक्स्ट टाइम.
मी त्यांना सकाळी फोन केलता, मी त्यांच्या लोकेशनवर आलो, त्यांना भेटलो, पण म्हणलं ते आधीच नाश्त्याला येऊन बसले होते.
हा.
म्हणलं त्यांनी मेदूवडा आणि समोसा संपून टाकला. आता त्यांना म्हटलं चला मिसळ खाऊ, नको म्हणतायत ते, म्हणलं पुढे शूटला जायचंय, त्याच्यासाठी मी.
तर मित्रांनो, तुम्ही काल एका जणांनी कमेंट टाकली, जसं की तुम्हाला माहिती आहे, काल काय कमेंट टाकली लक्षात आहे का? ती कमेंट टाकली होती की पब्लिकमध्ये जाऊन डान्स करा. आता बघा तुम्ही, तुमचा टास्क कंप्लीट करणार आहे मी. आणि आज कालच्या व्हिडिओला एक परत कमेंट आली आहे की याच्यामध्ये कशामध्ये मॉलमध्ये जाऊन जे आहे ना काहीतरी कमेंट आली. मी आता पूर्ण वाचतो ते एकदा, मी सकाळी पाहिली थोडीशी, मला लक्षात नाही, तर ते कमेंट नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघून जाईल. तर आता एकच लक्षात ठेवलं नाही, तुम्ही फक्त सांगा, आपण ते करून टाकू, तुम्हाला काय अडचण नाही. तुम्हाला माहिती तुमचा रोहित शर्मा काय पण करतो. ठीक आहे, चला काय होतं बघूयात आज. आणि राहा व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पाहत जा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर, लाईक करा. चला मित्रांनो, पब्लिकमध्ये जाऊन डान्स करून दाखव असं एक कमेंट आली लोकांची कालची मित्राची काय, तर आता ते कंप्लीट करणार आहे आपण, त्याचा काही विषय नाही. पण आज कापड बाजार आहे नगरचा, आज बकरीचा असल्यामुळे नाही का कापड बाजारामध्ये गर्दीच नाही. मी आत्ता जाऊन आलो तिथूनच आणि त्या कारणामुळे मी तिथं बनवणार आपल्याला बनवायचा होता बरं व्हिडिओ, पण कापड बाजारामध्ये गर्दी असल्यामुळं काय व्हिडिओ बनवता नाही आला. पण बघू, जिथं गर्दी तिथं बनवणार आहेत आपण, काय अडचण नाही. तर काय होतं काय नाही राहा व्हिडिओमध्ये. पण तुमचा भाऊ तुम्हाला माहिती आहे, काही ना काहीतरी म्हणजे टार्गेट कंप्लीट केल्याशिवाय काय काही करणार नाही कडे, टार्गेट 100% कंप्लीट करणार नाही असा विषय.
असं नाही भाऊ. आता एका जणांची परत कमेंट आली, डीमार्टमध्ये जाऊन चोरून दाखव, पण ते थोडंसं वेगळा विषय त्यो. ती म्हणजे असं असं पण नाही की बुवा काही पण करायचं नाही का. म्हणजे आपल्याला पण, तुम्हाला पण, मला पण, सगळ्यांना प्रॉब्लेम नको. आपला कंटेंट आहे आणि असं काहीतरी नाही का, असं म्हणजे कॉमेडी वाटलं पाहिजे. कॉमेडी नाही वाटणार, ते वेगळंच वाटत नाही का, कॉमेडी वाटलं पाहिजे. तर ठीक आहे, पण पब्लिकमध्ये जाऊन दे ना डान्स करण्यात हे एक लय मस्त विषय आहे. ते करणार आहे आपण. कटाळा आला ना, एवढा कटाळा येतो की सांगता येत नाही. हे बघ, हे बघ हे. काय करावं, आम्हाला काय करायचं होतं ना, आम्ही काय करतोय, पण नाही इलाज आहे मित्रांनो, त्याला काय करावं. बाहेर जर तुम्ही वातावरण जर पाहिलं ना, गर्दी नाही, काही नाही. बकरी ईद असल्यामुळं आज बकरी ईद असल्यामुळे जे दुकान आहेत ना नगरचे, नगरचे दुकानं बंद आहेत सगळे सगळे, त्याच्यामुळे आज शूट नाही करता आला, पण शूट करणार आहे आपण लवकरात लवकर. तर मित्रांनो, मी आता स्टँडवर आलतो, आता घरी चाललोय, कारण आज बकरी ईद असल्यामुळे काय तिथं गर्दी नव्हती कापड बाजारात, नाही तर शूट नाही झाला, काही नाही. ते दादा भेटले तिथं. काय नाव तुमचं?
माझं नाव किरण शिंदे. माझं नाव सुरेश फुलमाळे. भाऊला भेटायला आम्ही नेवासा तालुक्यात आलेलो आहे.
अरे वा, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. आणि स्टँडवर आलतो, भेटले होते दादा, खूप छान वाटलं मस्त यांना भेटून. तर असं सपोर्ट राहू द्या, <laughs> असंच प्रेम राहू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, आता स्टँडवरून आपल्याला पात्रे गाडी धरायची पावशी किती काय माहिती. तर ठीक आहे, चला. मित्रांनो, गर्दी बघा गाडीमध्ये.
बघू शकता ना, आडवा खायसाठी इतकी पब्लिक चाललेली आहे.
हे बघा, एवढी गर्दी आहे बघा गाडीमध्ये. महाराष्ट्र शासनाच्या ST महामंडळामध्ये गर्दी बघा.
बघू शकता तुम्ही मित्रांनो सगळे इकडे.
कुठं बघायचं?
इथं फोन मध्ये बघा ना सगळे.
चला, चाललोय. तर मित्रांनो, मला यायला रात्री काल उशीर झाला होता थोडासा, त्याच्यामुळे मी उशीर झाला. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज 8 तारीख आहे, आजचा नवीन ब्लॉग चालू करूयात थोड्या वेळाने. Thanks for watching, bye मित्रांनो. सबस्क्राईब करा नसून गेलं तर.